अजून येथील जाती व्यवस्था संपलेली नाही याची जाण आणि जाणीव माननीय prakash ambedkar साहेबांना माहीत आहे. त्यामुळे माननीय prakash ambedkar साहेब अशा वेगवेगळ्या जातीमधील जे वंचित आहेत, विस्थापित आहेत, त्या लोकांना सपोर्ट करण्याचं काम करत आहेत, त्या लोकांना पुढं आणण्याचं काम करत आहेत. रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, काल माननीय prakash ambedkar साहेबांनी विधान केलं की manoj jarange patil यांनी उपोषण सोडून राजकीय मैदानामध्ये उतरावं. मित्रांनो, त्या विधानावर मी अनेक जणांच्या कॉमेंट पाहिल्या आणि त्यापैकी अनेकांचं मत हे पॉझिटिव्ह होतं, तर काही जणांचं असं म्हणणं होतं की मनोज जरांगे पाटलांचं उपोषण सुरू आहे आणि आज ते अशा अवस्थेमध्ये आहेत आणि अशा अवस्थेमध्ये असा सल्ला देणं योग्य की अयोग्य. परंतु मित्रांनो, एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर मला तरी माननीय prakash ambedkar साहेबांचं विधान एकदम योग्य वाटतं. आता काही जण म्हणतील की तुम्ही माननीय prakash ambedkar साहेबांचं नेहमी समर्थन करता, त्यामुळे तुम्हाला ते विधान योग्यच वाटेल, परंतु तसं नाही मित्रांनो. पण जर आपण जर परिस्थिती जर पाहिली, ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटलांचे हाल होत आहेत आणि सरकार दुर्लक्ष करत आहे, एकंदरीत सरकारमधील जर परिस्थिती पाहिली तर भारतीय जनता पार्टी आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी कसल्याही परिस्थितीमध्ये मराठ्यांप्रती पॉझिटिव्ह नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जरी पॉझिटिव्ह असले तरी भारतीय जनता पार्टी पुढे त्यांचं काही चालणार नाही हे सर्वांना माहीत आहे. आणि अशा पद्धतीने जर एकंदरीत जर सरकारचा जर प्लॅन पाहिला तर आपल्या अगदी सहज लक्षात येईल की मनोज जरांगे पाटलांचं मानसिक खच्चीकरण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. मीडिया सुद्धा लाईव्ह कव्हरेज फुटेज देत नाही आणि मीडियाचं लक्ष विचलित करण्यासाठी वेगवेगळे प्रश्न निर्माण केले जात आहेत, वेगवेगळ्या बातम्या देण्यात येत आहेत, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांचे लाईव्ह फुटेज दाखवण्यात येऊ नयेत. आणि माननीय prakash ambedkar साहेबांच्याच भाषेत जर सांगायचं म्हटलं तर त्यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की सरकार पूर्णपणे या आंदोलनाला इग्नोर करत आहे. आतापर्यंतचा जर मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा जर आढावा घेतला तर आपल्याला पन्नास टक्केपेक्षा जास्त यश प्राप्त झालेलं आहे. मी तर म्हणेन मराठा समाजाने आतापर्यंत जेवढी आंदोलन केली त्यामधील सर्वात मोठं यश हे मनोज जरांगे पाटलांनी मिळवलेलं आहे. अनेक जणांच्या नोंदी मिळालेल्या आहेत, लाखो नोंदी मिळालेल्या आहेत, लाखो लोक ओबीसी मध्ये गेलेले आहेत. आता जो उर्वरित राहिलेला समाज आहे त्यावर तोडगा काढण्यासाठी आपण आपलं राज्य का निर्माण करू नये? मित्रांनो, राजकारण हा मराठ्यांसाठी नवीन विषय नाही. राजकारण हे मराठ्यांच्या रक्तामध्ये आहे. मग ते राजकारण गावातलं असेल, तालुक्यातलं असेल, कोणतंही राजकारण असो, येथील प्रत्येक मराठा हा राजकारणामध्ये आहे. परंतु मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्या मराठ्यामध्ये एकी होत नाही. परंतु जर अशी किमया जर साधली आणि मनोज जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीने समाज एक केला तसाच तो जर टिकून राहिला, जर सर्व मराठ्यांनी जर ठरवलं तर दीडशे ते दोनशे आमदार निवडून यायला काहीच हरकत नाही. मित्रांनो, हे जे प्रस्थापित पक्ष आहेत, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, या सर्व पक्षांकडे प्रचंड पैसा आहे, प्रचंड साधनं आहेत, प्रचंड ताकद आहे. असं जरी असलं तरी जेव्हा एकदा लोकमत बिघडतं त्यावेळेस क्रांती ही अटळ असती. आणि आज आपण लोकशाहीमध्ये राहतो आणि आपण संविधानाला मानणारे आहोत, आपण कायद्याला मानणारे आहोत आणि अशा वेळी आपल्याकडे क्रांती करण्याचं जे हत्यार आहे ते हत्यार निवडणूक आहे, ते हत्यार राजसत्ता प्राप्त करणं आहे. ते हत्यार जर येथील विस्थापित मराठ्यांनी जर उचललं आणि ते हत्यार उचलावं ही स्वतः विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू माननीय prakash ambedkar साहेब यांची भूमिका आहे. सरकारवर अवलंबून न राहता आपणच सरकार बनूया, आपणच आपलं सरकार स्थापन करूया आणि त्या माध्यमातून आपण आपले प्रश्न सोडवूयात. मित्रांनो, येथील आरक्षणाप्रमाणेच शेतीच्या सुद्धा समस्या आहेत आणि या सर्व समस्या जर सोडवायच्या असतील आणि मराठा समाज हा सत्तर ते ऐंशी टक्के शेतीवर अवलंबून आहे. केवळ मराठाच नाही तर येथील ओबीसी समाज सुद्धा शेतीवर अवलंबून आहे. म्हणजे जवळपास सत्तर टक्के समाज हा डायरेक्ट शेतीवर अवलंबून आहे. म्हणजे सत्तर टक्के लोकांच्या समस्या सोडवण्याचं काम आपण manoj jarange patil यांच्या माध्यमातून करू शकतो. मित्रांनो, माननीय prakash ambedkar साहेबांची प्रामाणिक भूमिका आहे या सर्व समस्या सोडवण्याची, परंतु येथील समाज, येथील भारतीय समाज व्यवस्था ही आजही जाती व्यवस्थेमध्ये गुंतलेली आहे. अजून येथील जाती व्यवस्था संपलेली नाही याची जाण आणि जाणीव माननीय prakash ambedkar साहेबांना माहीत आहे. त्यामुळे माननीय prakash ambedkar साहेब अशा वेगवेगळ्या जातीमधील जे वंचित आहेत, विस्थापित आहेत, त्या लोकांना सपोर्ट करण्याचं काम करत आहेत, त्या लोकांना पुढं आणण्याचं काम करत आहेत. येथील गरीब रयतेच्या मराठ्यांना सुद्धा आरक्षण भेटावं ही माननीय prakash ambedkar साहेबांची रास्त भूमिका आहे, योग्य भूमिका आहे. आणि मला तर अगदी असं प्रामाणिकपणे वाटतं manoj jarange patil आणि माननीय prakash ambedkar साहेब आणि ओबीसी समाजातील नेते, मग ते हरिभाऊ राठोड असतील, महादेव जानकर असतील, असे वेगवेगळे नेते जर एकत्र येऊन जर एकत्र जर आले तर या महाराष्ट्रामध्ये दोनशे ते अडीचशे आमदार सहज निवडून आणू शकतात आणि लोकसभेचे चाळीस ते पंचेचाळीस खासदार निवडून आणू शकतात. आणि असं जर झालं तर ही देशामध्ये खूप मोठी क्रांती होईल. आपल्याजवळ सर्व आहे, आपल्याजवळ मतदान आहे, ताकद आहे, साधनं आहेत, सर्व काही आहे आणि सर्व काही असून सुद्धा आपण या पक्षांचं गुलाम का राहायचं? मित्रांनो, एक गोष्ट मी परत परत सांगतोय की राजकारण हा मर्दाचा खेळ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी राजकारणाचा मार्ग स्वीकारला आणि आपण स्वतःला त्या छत्रपती शिवाजी महाराजांचे जर वारस समजत असू तर आपण सुद्धा त्याच मार्गाने चाललं पाहिजे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा राजकारणाचाच मार्ग स्वीकारला होता त्यामुळे आपण सर्व जणांनी या मार्गाचा स्वीकार केला पाहिजे, कारण सत्तेपुढे शहाणपण चालत नाही हे आपल्याला आज अनुभवास येत आहे. आपण एवढे मोठाले आंदोलन करायची, जीवाची बाजी लावायची, प्रयत्नांची परिकाष्ठा करायची आणि परत या विकृत सत्ताधाऱ्यांपुढे लोटांगण घ्यायचं, त्यांच्या पुढे मागणी करायची ज्यांना कसलीही अक्कल नाही. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस कोणत्या अर्थाने नेता म्हणून घेण्याच्या लायकीचा आहे, परंतु तो देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्रात आज किंग मेकर आहे. संपूर्ण राजसत्ता त्याच्या ताब्यामध्ये आहे, कारण एकच E D, C B I, income tax आणि सर्व जातींचे, मराठा जातीचे, ओबीसी जातीचे, सर्व जातीचे मोठा मोठाले नेते देवेंद्र फडणवीस यांनी त्याच्या दावणीला बांधलेले आहेत. आणि आपण सर्व जनता आपल्याकडे सगळं काही असताना, साधने असताना, इच्छाशक्ती असताना, आपल्याकडे मतदान असताना आपण त्यांचे गुलाम म्हणून जगत आहोत. परंतु या परिस्थितीची कोणालाही भान या देशामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये नाही. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक सर्वसामान्य मराठा शेतकरी, एक सर्वसामान्य वारकरी म्हणून आव्हान करत आहे सर्वांना की माननीय prakash ambedkar साहेबांची भूमिका अगदी योग्य आहे. या सर्व जातीमधील वंचितांनी एकत्र येऊन राजसत्ता ताब्यात घेणं अत्यंत गरजेचं आहे. जर मनोज जरांगे पाटलांना वेगळं लढायचं असेल तरी सुद्धा त्याला सपोर्ट करण्यासाठी माननीय prakash ambedkar साहेब तयार आहेत. मित्रांनो, विचार करा, केवळ आरक्षणच नाही तर आपल्या सर्व समस्या सोडवण्यासाठी, केवळ आपल्याच नाही तर Maratha, O B C, S C, S T, मुस्लिम सर्वांच्या समस्या सोडवण्यासाठी आपल्याला सर्वसामान्य लोकांना, विस्थापित लोकांना, वंचित लोकांना राजकीय सत्ता ताब्यात घेणं अत्यंत आवश्यक आहे. नाहीतर हे जे विकृत लोक आहेत, हे जे सत्तेमध्ये बसलेले लोक आहेत, हे केवळ आणि केवळ तुम्हाला लुटायला बसलेले आहेत, केवळ आणि केवळ तुमची दिशा भूल करायला बसलेले आहेत. मित्रांनो, यावर मी परत व्यक्त होणार आहे. तुर्तास तुमच्या प्रतिक्रिया अत्यंत महत्त्वाच्या आहेत, म्हणजे यानंतर मला अजून व्यक्त होण्यामध्ये मदत होईल. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम, जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.